अनंत टी देई रिफ्रेश हमी.
उदय सामंत यांनी घेतलेल्या कार्यकर्ता मेळाव्यासंदर्भात त्या संभाषणाबद्दल दीपक केसरकर यांनी भाष्य केलं आहे, पाहूयात.
त्याच्यामध्ये मी मी आताच ती रेकॉर्डिंग बघितलं, त्याच्यामध्ये जे बोलणं चाललेलं आहे ते भाड्याच्या गाड्यांबद्दल चाललेलं आहे. कोणी भाड्याने माणसं आणलेली नाही आहेत. शेवटी प्रत्येक गा कार्यकर्त्याकडे स्वतःची गाडी असेल असं आपण एक्सपेक्ट करू शकत नाही. आमचे गरीब कार्यकर्ते असतात, त्याच्यामुळे अशा वेळेला अर्जंट मीटिंग बोलवली आणि ते जर भाड्याच्या गाड्या घेऊन आले तर मीटिंग बोलवणाऱ्याने ते भाड्याचे पैसे त्या गाड्यांचं तर भाडं दिलंच पाहिजे. त्याच्यामध्ये काय चुकीचं आहे असं मला वाटत नाही. सगळीकडेच भाड्याचं गाड्या असेल तर भाड्याची गाडी फुकट थोडीच मिळणार, त्याला भाडं भरायला लागतं आणि भाडं भरण्यामध्ये कुठला गुन्हा आहे का असं मला स्वतःला वाटत नाही. उगाच कुठल्या लहान लहान गोष्टी काय घ्यायच्या आणि त्याचे इश्यू करायचे हे योग्य नाही असं मला वाटतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.